बस. तर नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत असा. सकाळी सकाळी थंडीत ना आम्ही खंय चाललो माहिती आहे, खंयतरी असं वेगळ्या जागेत चाललो. म्हणजे मी त्या साईड कधी जाऊकच नाही. आधी गाडी चालवतोय, आमच्या गाडी लावच्या लोकेशन वरती पोचतोय आणि त्याच्यानंतर तुमका सांगतोय. पण थंडी मरणाची हा, कुडकुडत आमका जावचा हळूहळू. तर चला पुढे बघा व्हिडिओ. तर मंडळींनो इकडे मस्तपैकी भजी आणि चाय गरमागरम खाल्लो घाय घायत आणि आता चाललो. तर मंडळींनो आम्ही आता गाडी लावलो आणि हे बघा तिकीट काढलो. आज आम्ही खंय चाललो?
मडगाव.
मडगाव. पहिल्यांदा मी मुंबई सोडून, म्हणजे मुंबई साईडकच गेलेलो आहे. आज पहिल्यांदाच मी ह्या साईडीक जाते, म्हणजे मडगाव बिडगाव साईडीक, म्हणजे गोव्याच्या तिकडे. नाहीतर कधी विषय गेलो नाही ट्रेनने जाऊचो गोव्यात. कारण पहिल्यांदा अनुभव घेऊचो हा ट्रेनने गोव्याच्या तिकडे जाऊचो. बघू मजा येतली पण. हा बघा ह्याच्यावरती पण आमका चलाचा लागता. बघलास ना, नशीब ना, नशीब जी असला ना जी ती काही होऊ शकता. आता ना आमका काय वाटलं माहिती आहे, दिवा ट्रेन एक नंबरवरती येतली, कारण तिका मुंबईक जावचा. इकडनं इकडे येली तर दिवा ट्रेनवाली माणसं भरल्यान मुंबईक जाणारी काय सरळ गेली. तर म्हटला ती मुंबईवरसून येताना मडगावला जाणारी ती दोन नंबरला येतली, कारण कमी माणसं असतात म्हणून. आता हासूट घालूची लागता म्हणून तिकडनं मस्त चलत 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 अर्धो तास तिकडनं असे जाऊन, म्हणजे ह्या संपता प्लॅटफॉर्म संपता तिकडनं दुसऱ्या दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरती गेलो, तिकडनं अर्धवट परत चलत गेलो डब्यापर्यंत. आणि ती बाई आरडाक लागली की ती तुमची ट्रेन घ्यायची हा, ती दोन नंबरवरती नाही ना, एक नंबरवरती येता. म्हटलं आता डायरेक्ट मधनं उड्या घालून सगळे जिले लाईनीतले. असा करतात, अचानक फसवतात आयुष्यात. काय बोलणार. हे हे बघ कोण, वाव सो क्युटी कूल, घे घे तो जा बरोबर. बघितलं, म्हणून असा नशीब लागता, नशीब हा नशीब लागता. आधी बघ कसलो हा तो, नाही तर डोळे गरगरतीत.
कसली म्हणजे
<laughs>
बरं सॉरी आता
हा लावून बघ, फूस आधी तो.
काहीतरी आहे.
बघितलास आईलो पण गॉगल गावलो कोणाचो तो सांगा आणि घेऊन जा उगाच. ह्या सांगा वरती नंबर काय दाखव रे. हा वरती लिहिलेला एमच लिहिलेलो हा.
ट्रेनीत ना पडलेलो आहे.
माझोच पडलेलो की का लहानपणी ट्रेन मधनं कोणतो तरी पडलेलो आहे हो.
ट्रेनीत ना पडलेलो आहे.
उगाच काय तर सांगू नको. तो गावलो आता आमका ओळख सांगून घेऊन जावा. पण आम्ही मडगाव
कृपया लक्ष द्या, उधना जंक्शन वरून येणारी मँगलोर ला जाणारी गाडी नंबर शून्य नऊ शून्य पाच उधना जंक्शन.
येऊ झाले चला. इली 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 काय म्हणता गर्दी असतली अजिबात ना. अरे भैया असतले तेल बिल लावून.
इतके नसतले तो पण.
काय सोलो बॅग आता परत तू लाव गं ती माराने बस झाली तेवढी.
हो.
अशीच ती कॉमेडी काय सोलो कसली. जनरल जनरल
हो नाही.
गर्दी असत तो जनरल हयच गर्दी आहे म्हणजे हयच. चला चला बघलं. आज जर मी ट्रेनने नाही जात तर मग गड नदी कशी दिसणार असते सांगा. ट्रेन मधनं कशी दिसतात ती. हे बघा आमची गड नदी. इकडे आम्ही गरव घेतो गरव. ट्रेन मध्ये ट्रेन मधनं कशी बघू गावणार असते सांगा माका. आता आमचा फाटक पण गाव झाला बघू. कशामुळे तर मी आज ट्रेनने प्रवास करतोय म्हणून उलट्या दिशेक. हा बघा आमचा फाटक बघा आमचा फाटक. ओ सावंत काय काय परत मध्ये गेला. आम्ही मडगाव मडगाव मुंबई लोकल मध्ये गर्दी असते तशी गर्दी करतो. हा घे हात तरी सोडा. मडगाव आता काय जायचं आपण खायच्या दिशेक किती वाजले बघा, पावणे एक हो दिलो. आता सव्वा नऊ वाजता बसलेलो, पकडता सव्वा तीन तास झाले असतील. चला आता आमका जाऊ खंय जावचा ना थंय जातो, बघतो जरा, शोधतो जरा. असं आमका सगळं विचारूचा लागता, काय समजत नाही.
दीडशे रुपये लेगा, दीडशे रुपये, दीडशे रुपये.
हे बघा, हे असे गाडी असतात, पिवळी नंबर प्लेट. आणि आता आपण आपली राईड बुक केलेली आहे. इकडनं आपण आता जातलो फॅशन फॅक्टरी. किती अं, एकच सवारी घेतात?
डबल सीट अलाउड नहीं है, ये taxi bike.
Okay, taxi bike, taxi taxi bike वाल्या म्हणजे ते काय रॅपिडो, रॅपिडो नाही, तो ऍप वरती आहे. तिकडे डायरेक्ट बसायचा टू व्हीलर वर, खंय जावचा आता सांगायचा आणि वाटेक लागायचा. आता दीडशे रुपये एकाचे, आम्ही दोघे जण होतो, म्हटलं टिबल शीट तर नाही बोलले, तर दीडशे रुपये एकाचे, तीनशे रुपये दोघांचे. हा, आणि किती किलोमीटर? दीड किलोमीटर. दीड म्हणजे आता आम्ही ज्या ज्या ठिकाणी उतरलो ना थंय ना आमची ट्रेन पण दिसता समोर. आणि ह्याचे तीनशे रुपये. माका वाटतं तिकडे जाऊन ना माका ह्याच चालू करूचा लागताला, कणकवली स्टेशनवर किंवा कुडाळ स्टेशनवर मस्त पैकी. आ आणि आमचे मित्र येतात, हे चल जरा जाऊन या म्हणून जाऊन कणकवली अख्खी फिरवून आणतात पंधरा किलोमीटर. काय बोलणार आता, काहीतरी खाऊक शोधतो. तर मंडळींना आता सव्वा तीन वाजले आहेत. बघा इकडे शूट होता, शूट झालेला आता कंप्लीट. आणि आता आमका ट्रेन बघूची हा, ती सहा वाजून पन्नास मिनिटांनी म्हणजे सात वाजता. आणि त्यानंतर आम्ही ट्रेन मध्ये बसान निघतलो. तर एवढं वेळ आता आमका इकडे थांबायचा. काय बोलणार, पाय दुखले मगासपासून उभे राहून राहून. तर मंडळींनो आमचा शूट झाला आणि आम्ही आता चलाक घेतलं कडेकडेन, कारण आमका सकाळसारखे परत तीनशे रुपये द्यायचे नाहीत. कारण हे समोर आहे बघा, ट्रेन दिसता आहे आमका समोर. आणि आम्ही फक्त तो असो फिरवून आणतो, त्याका जर तीनशे रुपये दिलं तर कायच फायदो ना. सकाळी तीनशे, आता तीनशे, सहाशे रुपये झाले, बरोबर रे. त्यापेक्षा वाय जरा इमरातना चाललं होतं कसा पोट पण जरा आणि सेहत चांगली राहता ना, व्यायाम होता ना तेवढं, बरोबर समझ रहे हो ना आप.
मंडळींनो, आता आमची ट्रेन हा सात वाजता. ह्याना ना सांगितलेलं की किती वाजता सांगितलेलं? पाच पाच वाजताची ट्रेन आहे म्हणून सांगितलेलं. आणि त्याच्यासाठी आम्ही तंगडा पिचित पिचित स्टेशनवरती इलेलो. आणि काय झालं माहिती आहे, ट्रेन नाही ती नाही, पण ती कशाक नाही माहिती आहे की हे ना तीन पाच टाइम बघितलेला आहे, तीन पाच फक्त पाच बघितलेलं आहे. तर आमका वाटलं पाच वाजता म्हणून खुश होऊन इलेलो, पण तीन पाच हय इल्याच्या नंतर बघितलं. आता सात वाजता ट्रेन आहे. तर हय दोनशे छत्तीस रुपये देऊन आम्ही आराम करतो आता दोन तासासाठी. आणि त्याच्यानंतर आमका बाहेर काढताना आणि एक तास परत आमका उंडगेगिरीच करूची असलो आयो. तर मंडळींनो, व्ही आय पी काय ता रिलॅक्स झोन मध्ये बसान. आता आम्ही तीन साडेतीन तासानंतर आमका गाडी भेटली आहे सात वाजताची. सात वाजता सुटलेली, अजून साडेसहा वाजल्यात. त्यात बसतलो आणि आम्ही आता घर गाठतलो. हे बघा, अंधार झालो, रात्र झाली सगळी, तरी अजून आम्ही फिरतो गाडीच्या पाठी. कंटाळले बाबा बसान बसान. मस्त ना सिलिंग. परतीचा प्रवास. तर मंडळींनो, आम्ही आता कणकवलीत पोहोचलो. कणकवलीत पोहोचल्यावर कसा ना आवशीच्या कुशी दिल्यासारखं वाटतं, कसा टेन्शन नसता. इकडे स्टेशनवरती उतरल्याच्या नंतर सगळं टेन्शन फ्री होऊन जाऊ होता. जा टेन्शन तिकडे होता ना, तर सगळा टेन्शन आता गेला. कसाक माहिती आहे, कारण कणकवली दिल्याच्या नंतर ना रवाचो प्रॉब्लेम होचो, ना जेवचो प्रॉब्लेम होचो, ना गाडयेचो प्रॉब्लेम होचो, कसलोच नाही. त्याच्यामुळे आपली कणकवली आपला प्रेम. तर आम्ही आता उतरलो. हा, भावाशी भावाशी सकाळी सांगितलेलं आहे जॅकेट घे म्हणून. आता कुडकुडतलो हा, कारण मी घेऊन इलोय, माझा बॅगेत हा. हा, आधी लक्ष द्या. तर आता ना आम्ही अं, मी फोन करून मगाशीच सांगितलंय, अं, बिर्याणी मुंबई बिर्याणीमध्ये जा मित्राचा हॉटेल असा माझ्या प्रत्येक वेळी बघताच तुम्ही, तर तिकडे जाऊन पार्सल घेतलो आणि घरी घरी डॉट कॉम. आम्ही आता पोचलो मुंबई बिर्याणी. नंबर घेऊन ठेवा, कधी काय लागला तर सांगा.
बाबा ये.
एक
ओके, thank you.
चला, हे काय दिलं मग, काय म्हणता, ए काय दिलं?
अरे बाबा काय रे?
तंदुरी दिलं, बिर्याणी. तर मंडळींनो, आता पोचलंय घरात, वाजलेत सव्वा अकरा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत.